नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत पुणे जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव भेटले कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार शंभर रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण, व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार रुपये, सर्वसाधारण पाच हजार रुपये क्विंटल. पुणे लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार रुपये, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी व्हरायटी लोकल बाजारभाव भेटला कमीत कमी सव्वीसशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार रुपये, सर्वसाधारण पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी लोकल कांदा बाजारभाव भेटला कमीत कमी तेहतीसशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार रुपये, सर्वसाधारण अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिरूर व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण अडतीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पुणे जिल्ह्यातील बाजार समित्यांचे संपूर्ण बाजार बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.